नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेत अभिनेत्री मोनिका दबडे म्हणजेच अस्मिताची एंट्री झाली आहे आणि मालिकेत एंट्री घेताच अस्मिताने प्रियासोबत हातमिळवणी करून सायलीला त्रास द्यायला सुरुवात देखील केली आहे आणि यावरच आता प्रेक्षकांनी अस्मिताच्या एंट्रीवर प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे. अरे कर्मा, आता प्रियाच्या जोडीला ही भंगारपण बघायची का? जरा सुरुवात केली होती मालिका बघण्याची, पण आता हिंमतच नाही. हिच्याशिवाय ही मालिका चांगली सुरू होतीच की, कशाला आली? काही गरज नाही हिची मालिकेत. बाळाकडे लक्ष दे, आई आहेस तू, जबाबदारी महत्वाची. इतकी कसली घाई झालती हिला, साधा 1.5 महिनाही होऊ दिला नाही. बाळाच्या जन्मानंतर निदान 3 महिने तरी स्वतःची काळजी घ्यायची ना. काही गरज नव्हती या पात्राची मालिकेत, नुसता टाइमपास आहे. यासारख्या कमेंट करत प्रेक्षक आता अस्मिताच्या एंट्रीवर नाराजी व्यक्त करत आहेत. तर तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.